काय माहिती झाली का दिवाळी फराळाची लिस्ट तयार काय मग यावर्षी काय बनवायचं चकली चिवडा बुंदी लाडू कि शेव की या वर्षी काहीतरी नवीन ट्राय करायचं बघितलंय बर खायची तर सोय झाली असणार पण साफसफाई झाली की नाही मला माहिती आहे माझी पण सुरूच आहे तुमची सुद्धा सुरू असणार मग साफसफाई झाली की मग लागायचे जमानी फराळाला पण काय दसरा दिवाळीला घर सजवायला नको मग ही सजावटीच्या वस्तू तुमच्यासाठी ह्या सजावटीच्या वस्तू एवढ्या अफोर्डेबल आहेत की दिवाळीला तुमच्या घरी जर पाहुणे आले तर हे म्हटल्याशिवाय जाणार नाही की घर फार छानच सजवलंय बरं का आपल्या घरामध्ये इतकी छान रोषणाई आणणारी दिवे त्याचबरोबर घर सजावटीसाठी अशा काही वस्तू ज्या याच दिवाळीत नाही तर येणाऱ्या प्रत्येक दिवाळीला तुम्हाला काम येतील त्यामुळे दसऱ्या दिवाळीची ही खरेदी ऑनलाईनच करू बरं का पण हा खूप अफोर्डेबल एकदम प्रीमियम क्वालिटी आणि जबरदस्त लुक मग चला बघूयात कोणकोणत्या वस्तू आहेत ते म्हटलं तर दिवा आला तर सुरुवात सुद्धा दिव्यापासूनच करूयात तर हे सेवन होल्डर मेटॅलिक दिवे मी घेऊन आहे यामध्ये तुम्हाला म्हणजे हँडमेड आणि लोटस कॅन्डलचे दिवे आहेत यामध्ये तुम्हाला तेल वगैरे टाकायची गरज नाही आहे म्हणजे हे खूप सोपे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं दिसायला फार सुंदर दिसतात याची क्वालिटी खूप छान आहे आणि शिवाय एकशे चौऱ्याऐंशी रुपयामध्ये सातची आणि प्रीमियम क्वालिटी भेटी आहे यामध्ये आपण काय करतो दिवाळीमध्ये छोट्या छोट्या कॅन्डल्स सुद्धा लावतो हे अशा पद्धतीच्या चे दिवे सुद्धा आपण लावतो तर हे जे चे दिवे आहेत हेच तुम्हाला या दिव्यांमध्ये वापरायचे आहेत तर हे जेव्हा हे तुम्ही वापरणार आहात ना तर तेव्हा जिथे कुठे तुम्हाला छान असं डेकोरेशन करायचं तिथे तुम्ही ठेवू शकता म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण सजावट करत असो प्रत्येक कानाकोपरा आपला उठून दिसावा तर आपण तोच प्रयत्न करत असतो तर त्यासाठी वेगळ्या पद्धतीचे हे दिवे आणले आहेत आणि तुम्ही हे घरी सुद्धा बनवून ठेवू शकता हे कॅन्डल फक्त यामध्ये टाकायचे आहे आणि लावायची आहे रात्री इतकं प्रकाशमान वाटते आणि सगळ्यात महत्वाचं याचं लोटस टाईप जे आहे याला दिलेला आहे आकार त्यामुळे तो खूप शोभून दिसतो आपण अंधारात ठेवल्यानंतर हा इतका छान पद्धतीने बघा तुम्हाला आजूबाजूने किती छान दिसतंय तर अशा पद्धतीने हा दिवा आहे त्यामुळे तुम्ही या सगळ्यांची लिंक जी आहे मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनला देत आहे त्यानंतर बघा मी इकडे आणलेले आहेत ते म्हणजे आर्टिफिशियल फ्लावर आता तुम्ही म्हणाल आर्टिफिशियल फ्लावर का तर बऱ्याचदा काय होतं की आर्टिफिशियल फ्लावर सुद्धा खूप छान काम करतात आणि ते दिवसभर जरी आपण त्यामध्ये ठेवले तर ते तसेच उमललेले दिसतात म्हणून मी काही आर्टिफिशियल फ्लावर सुद्धा मागवले आहेत आणि मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेल की तुम्ही हा चाफाचे फुलं नक्की घ्या कारण हे एकदम रिअल वाटतंय आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला डेकोरेशनचे आयटम मी समोर सुद्धा सांगणार आहे जे फक्त आपण दिवाळी दसऱ्याला मस्त असे वापरू शकतो तर त्यामध्ये हे सुद्धा आले तर तीन टाईपची फुलं मी इकडे ऑर्डर के है, आता जास्त अ दिवा शकता ना जो दाखवणारच आहे तर हे चारच्या क्वांटिटी मध्ये येतात आणि टू फोर्टी थ्री रुपीज आहे यामध्ये तुम्हाला क्वांटिटी जास्त घ्यायची असेल तर तसं सुद्धा अव्हेलेबल आहे पण मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेन की ह्या दिवाळीला तुम्ही हे फुलं नक्की घ्या चारचा सेट मी इकडे घेतलेला आहे त्याचा कलर इतका छान आहे खाली जी तुम्हाला व्हाईट दिसते पाण्यामध्ये टाकल्यानंतर लगेच याचा जो काही वरती व्हाईट दिसत आहे तो लाईट लागतो आणि हे असं वाटतं की रिअलच आहे की काय खूप सुंदर दिसतं आणि उठून दिसतं सगळ्यात महत्वाचं त्यामुळे तुम्ही हे नक्की घ्या तर हा सेकंड जे आहे मी आर्टिफिशियल फ्लावर्स घेतलेले आहेत आणि तिसरा म्हणजे हा सेट घेतलाय आता हा ऍज अ फक्त डेकोरेशनसाठी नाही तर तुमच्या घरी आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही हे लावू शकता पण याचं एक होतं की जेव्हा तुम्ही हे पाण्यामध्ये टाकाल तर हे खाली डुबतात तर हे अशी वरती तरंगत नाही त्यामुळे तुम्ही याचा वेगळ्या पद्धतीने फक्त आजूबाजूला मूर्ती वगैरे जवळ ठेवण्यासाठी फक्त याचा डेकोरेशन म्हणून सुद्धा वापर करू शकता आणि हे सुद्धा फार कमी किमतीमध्ये आहे त्यामुळे तुम्ही हे सुद्धा फार व्यवस्थितरित्या खूप क्वांटिटी मध्ये असल्यामुळे नक्की परचेस करू शकता आता आपण एवढे आर्टिफिशियल जे आहे फ्लावर्स घेतले तर ते सजवायचे कशात तर हेच आहे तर हे नऊ इंचाचं बघा याला उरली बाउल असं म्हटलं जातं आणि हे यामध्ये आपल्याला पाणी टाकून आपण हे जे फ्लावर्स घेतले आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेट करू शकतो याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या क्वांटिटी म्हणजे सायजेस सुद्धा बघायला भेटतील ही मी मीडियम घेतली आहे यापेक्षा स्मॉल सुद्धा भेटते यापेक्षा मोठी सुद्धा भेटते आणि याला जे आहे असं खूप सुंदर रित्या कॉपरचं मस्त असं कोटिंग केलेलं आहे जे दिसायला फार चांगलं दिसतं आणि दोनशे तेरा म्हणजे काहीच महाग नाहीये यामध्ये अशा पद्धतीने पाणी भरायचं आणि आता मी तुम्हाला दाखवते जे जे आपण आर्टिफिशियल फ्लावर्स घेतले ते किती छान पद्धतीने यामध्ये दिसतात ते सुद्धा तुम्हाला दाखवते बघा जसं आपण पाण्यात टाकतोय तसा लगेच त्याचा लाईट लागतात हे उजेड असल्यामुळे तुम्हाला थोडं एवढं दिसत नसेल पण तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर व्यवस्थित त्याची लाईट लागत आहेत आणि असं वाटते की आपण अक्षरशः कमळाची फुलं बघतोय की काय इतकं सुंदर डेकोरेशन तुम्ही हे करू दिवाळीला आपण सगळ्यांच्या घरी जातो पाहुणे सुद्धा आपल्या घरी येतात त्यामुळे तुम्ही दिवाळीला दसऱ्या दिवाळीला हे डेकोरेशन नक्की करा मी तर या दसऱ्याला तर हे नक्की करणार आहे आणि तुमच्यासोबत व्हिडिओ थ्रू तर नक्की शेअर करणार आहे आणि याची जी काही क्वालिटी आहे ती एकदम प्रीमियम क्वालिटी आहे आणि तुम्ही बघू शकता जेव्हा आपण आर्टिफिशियल फ्लावर्स हे काढतो ना तर अक्षरशः फक्त ते झटकून ठेवायचे आणि व्यवस्थित त्याचं पाणी सुद्धा ड्राय होऊ द्यायचं आणि हे पुन्हा तुम्ही जे आहे वापरू शकता म्हणजे याला जे आहे मी सरळ शॉर्ट तुम्हाला सांगायला गेलं तर याला आपल्याला जे नॅचरल फ्लावर्स असतात फ्लावर ते तर आपण घेतोस मग कधी कधी आर्टिफिशियल फ्लावर जे आहे ते नॅचरल फ्लावरचा लुक दिवसभर असा टिकवून ठेवतात म्हणून कुठेतरी मला असं वाटतं तुम्ही या दिवाळीला हे नक्की परचेस करा त्याचबरोबर मी खूप साऱ्या म्हणजे बारा ते चौदा आय थिंक सतरा हे हो फ्लॉवर्स होते तर त्याचा पूर्ण सेट बघा या पद्धतीने आहे तर हा ना काही पाण्यामध्ये जातात पण अशा पद्धतीने डेकोरेट करू शकता किंवा हा जो काही बाऊल आहे त्याच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही हे डेकोरेट करून ठेवू शकता एवढे जबरदस्त हे आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर फुलं वेळेला भेटले नाही तुमच्या घरी काही पूजा असेल तर अशा वेळेस तुम्ही हे फ्लॉवर नक्की वापर करू शकता चाफा पण बघा किती सुंदर दिसतो मी तुम्हाला नऊ इंचा उरली बाउल दाखवलाय तर हा आता ट्रिपल लेअरचा आहे आणि येस याच्यामध्ये इतके सारे दिवे आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम सुपर पॅकेजिंग सोबत आलाय मी हे सगळे मेशोवरून ऑर्डर केले कारण बऱ्याचदा असं असतं की मेशोची क्वालिटी खराब येते की काय पण असं काही नाही मी जेही प्रोडक्ट केले ते एकदम कमी किमतीचे आहे आणि क्वालिटी एकदम सुपर आहे आता तुम्हाला जर असं लेअर्स मध्ये घ्यायचं असेल तर असं लेअर्स मध्ये सुद्धा घेऊ शकता तुम्हाला लेअर मध्ये नाही घ्यायचं तर ते सुद्धा ऑप्शन मी समोर सांगणार आहे तीन लेअर दिया उरली लोटस उरली याला म्हटलं जात यामध्ये तुम्ही जे आहे तुपाचे किंवा तेलाचे दिवे ऑलरेडी बनवून ठेवा म्हणजे सरळ तुम्हाला ती वाती यामध्ये टाकायची आणि व्यवस्थितरित्या दिवा हा चालेल म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की एक्स्ट्रा दिवे घ्यायची गरज नाहीये कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही हा ठेवू शकता मी सेट सुद्धा केलाय तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने दिसतोय आणि याची क्वालिटी आणि पैशाचा माननं एकदम चांगला आहे अशा चा, पद्धतीने कोपऱ्यात जर तुम्ही सजावट केली तर दिसायला फार सुंदर दिसतं आता जर तुम्हाला या तीन लेअरमध्ये नाही घ्यायचं असेल तर फक्त सिंगल हवं असेल तर ही मीडियम साइज आहे बघा जो एकशे पंधरा रुपयाला एक, एक मिळतो एक तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा घेऊ शकता यामध्ये सुद्धा भरपूर दिवे आहेत मध्ये पाणी टाकून तिथे फ्लावर ठेवू शकता किंवा तुम्हाला जर एकदा सेटमध्ये घ्यायचं असेल आणि तुम्हाला तीन लेअर नको असतील तर या पद्धतीने फक्त दोनशे अठराला तुम्हाला चार दिवे भेटणार आहे तुम्हाला कोणतं योग्य वाटतं ते घेऊ शकता लिंक मी सगळ्या खाली डिस्क्रिप्शनला दिलेल्या आहेत तुम्ही तिथे जाऊन सुद्धा चेक करू शकता आणि याची क्वालिटी खरंच चांगली आहे तुम्ही नक्की परचेस करा असं मी म्हणेल तर बघू शकता एका साईजचे घेतलेले आहेत आणि एका चार याच्यामध्ये आपल्याला किती कमी याच्यामध्ये बसले तुम्ही बघू शकता त्यानंतर आपला सगळ्यात महत्वाचा विषय ते म्हणजे डेकोरेशन आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला अशा माळा नाही भेटल्या तर काय तर मला ह्या इतक्या स्वस्त भेटलेल्या आहेत की तुम्हाला काय सांगू म्हणजे मी जेव्हा बाहेर मार्केटमध्ये गेले तर मला फक्त दोनशे रुपयाला दोन भेटलेले आहेत आणि मला इकडे जे आहेत दहा पाच फुटाच्या माळा भेटलेल्या आहेत आणि या दसऱ्या दिवाळीला तर मी ह्या नक्की डेकोरेट करणार आहे आपण तर दसऱ्याला काय करतोय तर हार वगैरे तर आणतो ताज्या फुलांच्या आणतो पण आपल्या घरामध्ये जर आपल्याला डेकोरेशन करायचं असेल तर आपण नक्कीच ह्या याचा वापर करत असतो त्यामुळे हे तर तुम्ही आवश्यक घेऊन ठेवा एकदाच घेतलं तर तुम्हाला कितीतरी वर्ष बघायचं काम नाही अशा पद्धतीने हे जे आहे या दहा माळा मला आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही डेकोरेशन करू शकता अशा पद्धतीने त्या ता फुलतात त्यामुळे मी तर तुम्हाला नक्की करेल की तुम्ही काही घेतलं नाही तरी चालेल पण ह्या माळा तुम्ही नक्की घ्या कारण याची डील खूप चांगली आहे आता सन म्हटली तर आपल्या घरामध्ये रांगोळी आली नाही का पण बऱ्याचदा एवढे कामं असतात की कोणाला एक तर रांगोळी येत नाही किंवा मग टाइम मिळत नाही तर अशा वेळेस असे पृष्ठांचे बघा आता रांगोळीचे वेगवेगळे वेग डिझाईन्स भेटायला लागले आहेत यामध्ये फक्त तुम्हाला रांगोळीचे फक्त कलर भरायचे आहेत आणि नंतर तुम्ही इझिली हे काढून डायरेक्ट दुसरे कलर सुद्धा भरू शकता हे सुद्धा खूप जबरदस्त आहे आता मी तुम्हाला काढून तर नाही दाखवली पण प्रत्येक जिथे जिथे तुम्हाला स्पेस दिसतोय तिथे तुम्हाला कलर भरायचा आहे हे सुद्धा स्पॉटन आहे हे सगळे प्रोडक्ट्स आणि याच्या सगळ्या लिंक्स जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनला देत आहे आणि या स्वतः मी ऑर्डर केलेल्या आहेत या दसऱ्या दिवाळीसाठी क्वालिटी एकदम सुपर आहे त्यामुळे तुम्ही नक्की परचेस करा डोळे झाकून परचेस करा आणि हो मला नक्की सांगा की या दसऱ्या दिवाळीला तुम्ही यापैकी काय काय खरेदी केलं मी तर सगळं केलं मी वाट बघती आहे तुमच्या कमेंटशी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि हो सबस्क्राईब नक्की करा